नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खासदार शरद पवार साहेब व खासदार सुप्रियाताई सुळे नगरपालिका निवडणुकीतून गायब, किमान तोंड तरी दाखवा. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून नुकत्याच झालेल्या बारामती लोकसभा लोकसभेच्या निवडणुकीत खासदार सुप्रियाताई सुळे यांना सुनेत्राताई पवार यांच्यापेक्षा बत्तीस हजार अधिक मते मिळाली होती. उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी असतानाही सुनेत्राताई पवार यांचा दारुण पराभव करून सासवड, जेजुरी व फुरसुंगीत सुप्रियाताई सुळे यांनी चांगलेच मताधिक्य घेतले होते. मतदारांनी खासदार शरद पवार व खासदार सुप्रियाताई सुळे यांनी कोणताही विकास निधी न देता त्यांच्यावर मतदान करून मतदारांनी व जनतेने प्रेम व्यक्त केले होते. नेत्यांच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी संघर्ष केला, एकमेकांची डोकी फोडली व बूथवर एकमेकांचा वाईटपणा घेऊन मतदान करून घेतले. झेंडे खांद्यावर घेऊन मिरवणुका काढल्या. मात्र कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत हे दोन्हीही खासदार नेते गायब झाले आहेत. यांच्या कोठेही सभा नाहीत, यांच्या चिन्हाचे उमेदवार नाहीत. नेमके गौड बंगाल काय आहे? खासदार शरद पवार व खासदार सुप्रिया सुळे यांनी सासवडला तर नेहमीच सापत्नपणाची वागणूक दिली आहे, परंतु ज्या जेजुरी शहराने कायम खासदार शरद पवार साहेब व खासदार सुप्रियाताई सुळे यांना साथ दिली, त्यांनी मात्र जेजुरीकरांना विकासापासून कायमच वंचित ठेवले आहे. शरद पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी मतदान करा, अमक्या तमक्याला निवडून द्या, व पुरंदरच्या मतदारांनी बारामतीपेक्षा जास्त मताधिक्य देऊन यांना सातत्याने निवडून द्यायचे. चार वेळा मुख्यमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे कृषी मंत्री, पण जेजुरीला पिण्याच्या पाण्यापासून कायम वंचित ठेवले. ड्रेनेज लाईन नाही, गटारे धड नाहीत, क्रीडांगण नाही, बगीचे नाहीत, भाविकांसाठी सर्व सुविधांनी युक्त अशा धर्मशाळा नाहीत, धड रस्ते नाहीत, कायम वाहतुकीची कोंडी, प्रशस्त वाहनतळ नाही, गडावर उतरण्यासाठी हॅलिपॅड नाही, गडावर जाण्यासाठी रोपवे नाही, धड रस्ता नाही. ज्येष्ठ नागरिकांना इच्छा असूनही खंडोबाचे दर्शन घेता येत नाही. जेजुरी एम I D सीला पाणी नाही, त्यामुळे अनेक उद्योगधंदे बंद पडले आहेत. स्वतः शरद पवार एकदाही खंडोबाच्या दर्शनाला आले नाहीत, त्यामुळे भाविकांचे प्रश्न त्यांना समजणार तरी कसे? फक्त जेवणासाठी आवर्जून जेजुरी थांबायचे व गोड गोड बोलून जनतेची मतदारांची फसवणूक करायची, हे आता चालणार नाही. या निवडणुकीत, नगरपालिकेच्या निवडणुकीत शरद पवार साहेब व खासदार सुप्रियाताई सुळे यांचा बुरखा पूर्णपणे फाटला आहे. लोकसभेच्या निवडणुका झाल्या की पुरंदरला कायमच पवार साहेबांनी वाऱ्यावर सोडले आहे. हे धोरण आता अधिक स्पष्ट झाले आहे. माजी आमदार अशोक टेकडेवर कोणताही बलात्काराचा गुन्हा दाखल झाला नव्हता. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिकीट नाकारले. प्राध्यापक, सुसंस्कृत, चारित्र्यसंपन्न व पी एच डी असणाऱ्या प्राध्यापक दिगंबर दुर्गडे यांना आवर्जून उमेदवारी दिली, तिकीट दिले, परंतु त्यांचा दारुण दारुण पराभव घडवून आणला. त्यांना काय म्हणून ही शिक्षा दिली हे अद्यापर्यंत गुलदस्त्यातच आहे. पवार साहेबांशी चमचेगिरी करणाऱ्यांनी उघडपणे दुर्गाडे सरांच्या विरोधात काम केले, जातीवाद केला, परंतु कोणावरही पक्षशिस्तीचा बडगा पवार साहेबांनी उगारला नाही अथवा कारवाई केलेली नाही. अर्थात हे जाणीवपूर्वक घडल्याचेच लक्षात आले. विधानसभेच्या निवडणुकीत संजय जगतापांना उमेदवारी द्यायची आणि विजय आपलाच आहे असे जाहीर भूमिका मांडायची. विजय बापू शिवतारे कसा निवडून येतो हेच बघतो की अजितदादांची भाषा. हे राजकारण कोणत्या नीतितत्वात बसते?
निवडणुकीत काम करणाऱ्या, पाच वर्ष झटणाऱ्या, सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलून पैसेवाल्या संधी अधिकारी असणाऱ्या, माजी संधी अधिकारी असणाऱ्या संभाजीराव झेंडे साहेबांना उमेदवारी कशासाठी? फुले शाहू आंबेडकरांची नावे भाषणात घ्यायची, परंतु कृती मात्र शंभर टक्के उलटी. ही राजनीती चांगली नाही. पुरंदर विमानतळ बाधितांना शेवटच्या क्षणापर्यंत झुलवत ठेवले, अंधारात ठेवले, त्यांची दिशाभूल केली, त्यांना खोटी आश्वासने दिली. जमीन विकू नका, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, ही आश्वासने हवेतच विरली आहेत. अभ्यासू विधानसभा गाजवणाऱ्या बापूसाहेब खैरे यांचा दारुण पराभव पवार साहेबांनीच केला. त्यांना पाडले. सतत मदत करण्यात दादा दादारावांनाही यवताचा बाजार दाखवला. विजय बापू शिवतारेंनाही हिसका दाखवला. मात्र लोकसभा निवडणुकीतील तडजोडीनंतरही दिलेला शब्द पाळला नाही. हा पुरंदरबाबतचा दुश्वास दुश्वास दुजाभाव का, या प्रश्नाचे उत्तर मिळाले पाहिजे. पुरंदरच्या जनतेने तुमच्यावर प्रेम करायचे, त्या बदल्यात पुरंदरचे वाळवंट करायचा विडा आपण का उचलला आहे हे आता तरी समजायला हवे. पवारसाहेब व सुप्रिया सुळे आपली ताकद मोठी आहे, त्याचा उपयोग पुरंदरच्या जेजुरीच्या विकासासाठी झाला असता तर बरे झाले असते. आपल्यावर प्रेम करणाऱ्या मतदारांशी तरी राजकीय कुटील डाव खेळू नका अशी किमान अपेक्षा मतदारांनी ठेवली तर ते चुकीचे ठरणार आहे काय? बारामती शहराचा सर्वांगीण विकास करताना त्या ठिकाणचा पाणी पुरवठ्याची असणारी व्यवस्था, त्या ठिकाणच्या बागा, त्या ठिकाणचा रिंग रोड, त्या ठिकाणची पार्किंगची व्यवस्था, या सर्व बाबींचा विचार केला तर या बाबतीत जेजुरीचा आपणाला विसर पडलेला आहे का, हा प्रश्न मतदारांच्या समोर येतो. तुमचे सर्वच पंतप्रधानांशी चांगले संबंध आहेत, सर्वच पंतप्रधान तुमचे आतापर्यंत ऐकत आलेले आहेत. महाराष्ट्राचे सर्वच मुख्यमंत्री शरद पवार साहेबांचा शब्द डावलत नाही. मग जेजुरीच्या विकासासाठी एखादा शब्द आपण का खर्च केला नाही, हा खरं जेजुरीवासियांचा आपल्यासमोर सवाल आहे. धन्यवाद.